अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं व्याजदरवाढीचे संकेत दिल्यावर शेअर बाजारात आज बरीच उलथापालथ झाली. या पार्श्वभूमीवर या व्याजदरवाढीची कारणं आणि परिणामांबद्दल चर्चा करण्यासाठी अर्थविश्लेषक डॉक्टर अभिजित फडणीस आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. अभिजितजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हनं व्याजदरवाढीचे संकेत आज दिले. या व्याजदरवाढीमागची नेमकी कारणं काय सांगता येतील आपल्याला?
मला असं वाटतं की त्या मुद्द्याकडे यायच्या आधी थोडी जर पार्श्वभूमीचा आपण जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की फेडरल रिझर्व्हनी गेले जवळजवळ आठ वर्ष व्याज हे अतिशय कमी पातळीवरती म्हणजे केवळ पाव टक्क्यावरती ठेवलेलं होतं.
बर. हम्म. हम्म.
खरं म्हणजे गेल्या वर्षा अखेरीलाच हे संकेत मिळालेले होते की दोन हजार सोळामध्ये हे हळूहळू व्याजदर आम्ही वाढवण्याकडे आमचा कल राहील.
हम्म.
परंतु आपल्याला असं दिसलं की दोन हजार सोळामध्ये ज्या इतर घटना घडल्या, म्हणजे उदाहरणार्थ ज्याचा आपण मगाशी बातमीत उल्लेख केला की ब्रेक्झिटसारखी घटना किंवा युरोपमध्ये होणाऱ्या जपानसारख्या अर्थव्यवस्थामध्ये होणारी किंवा तिथे असलेली स्थिती, या सगळ्याचा विचार करता ज्या मानाने त्या व्याजाच्या वाढीचा दर अधिक असेल असं वाटलं होतं तेवढं मात्र अजून झालं नाही.
ब्रेक्झिटची घटना.
त्यांनी तो थोपवून धरलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
अजूनही त्याच्याबद्दल घोषणा झालेली नाही की व्याजदर वाढतील, परंतु आपण ज्याचा उल्लेख केला ते संकेत मात्र नक्की आहेत.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा संकेतांच्या वेळेला काय होतं की त्याचे काही परिणाम ज्याची आपण नंतर चर्चा करू हे वेगवेगळ्या घटकांवरती, वेगवेगळ्या बाजारांवरती होत असतात.
हम्म. हम्म.
त्याप्रमाणे जसा आपण मगाशी उल्लेख केलात की शेअर बाजारावरती काही परिणाम, काही फॉरेन एक्सचेंज मार्केट्समधले परिणाम, बॉन्ड मार्केट्समधले परिणाम, असेही परिणाम ह्या व्याजदरांचे होत असतात.
हम्म.
नंतर आपण त्याच्यावरती अधिक चर्चा करू, परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर व्याजदर आणि वेगवेगळे असेट क्लासेस याच्यामध्ये विरुद्ध अशा प्रकारचं नातं असतं.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
जेव्हा व्याजदर वाढायला लागतात त्यावेळेला शेअर्सचे भाव, बॉन्ड्सचे भाव हे खाली येण्याकडे कल असतो.
हम्म.
याला कारण असं असतं की जो एक सट्टा करण्याचं एक जी प्रवृत्ती असते ती कमी व्याजदर असताना अधिक असते. व्याजदर वाढायला जसे लागतील तसे तशी ती प्रवृत्ती कमी होते. हे एक सर्वसाधारण नियम म्हणून आपण बघू शकतो.
बरोबर.
परंतु आपल्याला असं दिसेल की हे व्याजदर एवढा दीर्घकाळ कमी का ठेवले गेले, तर आपल्याला दोन हजार आठ दोन हजार नऊ मध्ये घडलेल्या आणि त्याच्याही आधी घडलेल्या घटनांकडे निर्देश करावा लागेल.
हम्म. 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 हम्म.
कारण आपल्याला माहिती आहे की अमेरिकेमध्ये जागांचे भाव प्रचंड वाढलेले होते आणि त्यानंतर जेव्हा दोन हजार सहा साली ते भाव गडगडायला सुरुवात झाली त्यानंतर त्याचे परिणाम बँकिंग क्षेत्रामध्ये उमटेपर्यंत दोन हजार आठ दोन हजार नऊ उजाडलं आणि ते उजाडल्यानंतर त्याचे परिणाम एवढे भयावह होते, काही बँका ह्याला गाशा गुंडाळा लागला, काही बँका दुसऱ्या बँकामध्ये विलीन झाल्या.
हम्म. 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 बरं. दोन हजार आठची आपण जागतिक मंदी म्हणतो ती हीच मला वाटतं.
ती ते म्हणजे त्याची सुरुवात ही तिकडनं झाली आणि त्याचे पडसाद हे जगामध्ये सर्वत्र उमटले.
हम्म. सुरुवात तीच इकडे झाली. हम्म.
परंतु त्याचबरोबर अमेरिका ह्या बाबतीत अतिशय सावध होती.
की त्यांना एक धडा जो जपानला वीसहून अधिक वर्षापूर्वी मिळाला तो म्हणजे अशाच मंदीनंतर जेव्हा जपाननी सगळी अर्थव्यवस्था पूर्ववत झाली असं समजून व्याजदर जेव्हा वाढवायला सुरुवात केली त्यावेळेला त्याचा विपरीत परिणाम होऊन ज्या मंदीनं बाहेर पडले होते तशाच प्रकारची किंबहुना त्याहूनही अधिक काळ अशा मंदीला जपानला सामोरं जावं लागलं आणि तो एक धडा अमेरिकेसमोर होता.
हं. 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 बरं. हं. हं.
म्हणून हे व्याजदर घाईने वाढवायचे नाहीत असा एक धोरणात्मक निर्णय आपल्याला घेतलेला दिसतो आणि त्याची अंमलबजावणी एवढा दीर्घकाळ आपल्याला झालेली दिसते.
हं, हं, हं. हं. हं.
आता हळूहळू जशी अमेरिकन अर्थव्यवस्था ही मार्गावर येते, त्यांच्याकडच्या अधिक रोजगार निर्माण होत आहेत, घरांच्या किमती अजूनही पूर्ववत दोन हजार सहा एवढ्या गेल्या नसल्या तरीसुद्धा त्याच्यामध्ये व्यवहार वाढायला लागलेले आहेत, एकंदरीत अर्थव्यवस्था मार्गी लागते, हळूहळू महागाईचा दर हा दोन टक्क्यापर्यंत असेल अशी पार्श्वभूमी आहे.
हं. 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 हं.
त्यावेळेला आपल्याला आता हळूहळू व्याजदर पुन्हा एकदा वाढवायला हरकत नाही अशा प्रकारची ती मानसिकता आहे.
हं. हं.
परंतु कितीही म्हटलं तरी अमेरिकेचा वाटा जगाच्या बाजारपेठेमध्ये संपूर्ण विश्वाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पंचवीस टक्के आहे आणि त्यामुळे अमेरिका काय करते याचं याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष असतं.
बरोबर. हं. हाच मुद्दा पकडून मी पुढे तुम्हाला विचारीन की या व्याजदर वाढीचे परिणाम जे आहेत ते भारतासह संपूर्ण जगभरातल्या अर्थव्यवस्थेवरती कशा प्रकारे होऊ शकतील?
तर एक नेहमी आपल्याला असा विचार केला पाहिजे की दोन गोष्टींचा विचार इथे करणं आवश्यक आहे.
हं.
एक म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये रिअल इकॉनॉमी, की खरी अर्थव्यवस्था जी तुम्ही आम्ही रोज जगत असतो ती एक अर्थव्यवस्था, व्यवहारातली, सामान्य व्यवहारातली आपण नोकरी, व्यवसाय, धंदा सगळे करत असतो.
हं, हं, हं. बरोबर. व्यवहारातली म्हणजे सामान्य व्यवहारातली. हं, हं.
दुसरे जे असते अर्थव्यवस्था ती भांडवली बाजारांची असते.
अगदी.
त्याच्यामध्ये परकीय चलन येतं, त्याच्यामध्ये शेअर बाजार येतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या धातूंमध्ये होणारी गुंतवणूक असते, मी मुद्दामून गुंतवणूक हा शब्द वापरतोय, किंवा त्याच्यामध्ये होणारं ट्रेडिंग असतं.
हं, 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 हं.
हे जे बाजार असतात हे ह्याच्याकडे थोडं आपण वेगळ्या प्रकारे बघितलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर मला असं वाटतं की जी आपण जी खरी अर्थव्यवस्था जगत असतो त्याच्यावरती काही ह्याचा पटकन काही विपरीत परिणाम होईल याची सुतराम शक्यता नाही.
हं.
परंतु जे बाजार असतात त्या बाजारामध्ये दोन गोष्टींचे परिणाम होत असतात. एक म्हणजे ही खरी अर्थव्यवस्था ज्याचा दीर्घकालीन परिणाम होतोच, परंतु त्याचबरोबर ही जी एक सट्टा करण्याची मानवी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा आणि त्यामुळे मानवी भावभावनांचा पडसाद हा मार्केट्समध्ये उमटत असतो.
बरोबर. हं. अगदी.
मग त्याच्यामध्ये भीती ज्याला फिअर म्हणतात आणि अत्यंतिक हाव ज्याला ग्रीड म्हणतात, ह्या दोन्ही गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे जेव्हा व्याजदर खाली असतात त्यावेळेला स्वस्तामध्ये कर्ज घेऊन ह्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची एक वृत्ती असते.
हं. हं, हं, हं. अगदी.
व्याजदर जेव्हा वाढायला लागतात त्यावेळेला जो नफा कमावलेला आहे तो नफा आपण बाहेर पडलं पाहिजे, काही प्रमाणात विक्री केली पाहिजे, आपला ज्याला प्रॉफिट बुकिंग इंग्रजीमध्ये म्हणतात ते केलं पाहिजे आणि काही प्रमाणात तरी आपला पैसा बाहेर काढून आपलं मुद्दल सुरक्षित राहील ही मानवी भावना आहे.
हं, हं, हं. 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 हं, हं.
त्याप्रमाणे हे गुंतवणूकदार ज्याच्यामध्ये मोठे इन्स्टिट्यूशन्स पण आहेत ह्याच भावनेवरती काम करत असतात आणि त्याचा पडसाद आपल्याला पटकन मार्केट्समध्ये दिसतो.
हं, हं. हं, हं. अगदी.
पण ह्याचा अर्थ असा नाही की आपल्या जी खरी अर्थव्यवस्था आहे ती काही कुठे डळमळीला आली आहे किंवा अशी काही वस्तुस्थिती नाही.
हं. अगदी.
या उलट अमेरिकेतली अर्थव्यवस्था सक्षम आहे, म्हणून हे व्याजदर आता वाढवण्याकडे कल आहे.
हं. हम्म, हम्म.
ज्यावेळेला ती सक्षम नव्हती त्यावेळेला हे व्याजदर वाढवणं हे म्हणजे कुठराघात केल्यासारखं झालं असतं.
हम्म.
त्यामुळे तसं ते करण्याची सुतराम शक्यता नव्हती.
हम्म, हम्म.
ह्या उलट जेवढा तो पुढे ढकलता येईल तेवढे ते ढकलत राहिले आणि म्हणूनच एवढा कालावधी गेलेला आपल्याला दिसतो.
हम्म. या आरोग्यदायी अर्थव्यवस्थेचं एक लक्षण म्हणा याला, नाही का?
अर्थातच, नक्कीच.
आज शेअर बाजार आपला गडगडला, म्हणजे मुंबई शेअर बाजार काय किंवा निफ्टी काय, तर ह्याच्यामध्ये जी विदेशी संस्थात्मक गुंतवणूक आहे ती कितपत कमी झालेली असू शकेल?
हो हो हो. माझ्याकडे वास्तविक असा आकडा नाही आहे, परंतु मी हे सांगू इच्छितो की विदेशी संस्थांनी गेल्या कितीतरी वर्षामध्ये, कारण आपली एक अतिशय सक्षम अशी अर्थव्यवस्था आहे, जरी काही काळ ती वाईट परिस्थितीतनं गेली, विशेषतः दोन हजार दहा ते दोन हजार तेराच्या काळामध्ये, तरीसुद्धा आता जे पार्श्वभूमी आणि ज्या प्रकारे आपण संस्थात्मक रचना उभ्या करतोय, ज्याचा आपण मगाशी बातम्यांमध्ये उल्लेख केला, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, त्याच्याबद्दल ज्या काही रचना आता निर्माण होतील त्यातून एक सक्षम अर्थव्यवस्थेकडे आपण वाटचाल करतोय.
बरं. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी जरी विक्रियाच केली असली तरी माझ्या मते त्यांच्या एकूण गुंतवणुकीच्या तुलनेमध्ये ती अतिशय नगण्य असेल आणि अशा वित्तसंस्थांना आपला देश सोडून जाणं हे परवडण्यासारखं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
याचा अर्थ असा नाही की अजूनही करेक्शन येणार नाही, अजूनही करेक्शन येऊ शकते, मार्केट अजूनही खाली जाऊ शकतं, कारण अजून ज्या गोष्टीचा आपण आता अंदेशावर केवळ बांधतोय ती प्रत्यक्ष घटना घडायची आहे आणि ती घटना काय घडणार आहे हे त्यानुसार मार्केट पुन्हा त्याला एक, जसं आपण मगाशी ब्रेक्झिटचा उल्लेख केला तशी एक रिॲक्शन मार्केटमध्ये येईल.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
पण याचा अर्थ असा की ज्यावेळेला तो मार्केट जेव्हा खाली जातं त्यावेळेला बऱ्याच वेळेला गुंतवणुकीची एक संधी आपल्याला मिळवून देत असतं आणि ही कुठल्याही मार्केटमध्ये आवश्यक असलेली गोष्ट आहे.
हम्म. बरं. अगदी. तुम्ही आता बोलता बोलता मध्ये उल्लेख केला तो फार छान होता की ह्या सगळ्या प्रकारामध्ये एक भावनांचा भाग कुठेतरी येतो आणि माणूस भावनात्मकदृष्ट्या त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असतो किंवा काय. तर आता हा जो प्रकार घडलेला आहे, ब्रेक्झिट तेव्हा घडलं तेव्हा सुद्धा बाजार गडगडला होता, आज व्याजदरवाढीच्या संकेतामुळे हा बाजार गडगडलाय, तर गुंतवणूकदार कुठे कुठेतरी थोडासा भयभीत होतो, त्याला काही सुचत नाही आता नेमकं काय करायचं. तर तुम्ही एक त्याला काय मार्गदर्शन कराल की गुंतवणूकदारांनी किंवा विशेष करून छोट्या गुंतवणूकदारांनी काय नेमकी सावधगिरी बाळगायला पाहिजे?
छोट्या गुंतवणूकदारांनी हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की एकतर अशा प्रकारच्या बाजारामध्ये आपल्या बचतीचा जो आपल्याला ज्याच्यावरती आपण जोखीम घेऊ शकतो एवढाच वाटा आपण गुंतवला पाहिजे, ही सगळ्यात पहिली गोष्ट.
हम्म.
त्याच्यावरती पूर्णपणे आपली उपजीविका ठेवू नये, आपला उद्योग व्यवसाय सांभाळत या गुंतवणूक करण्याच्या गोष्टी आहेत.
बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अर्थात काही लोक पूर्ण वेळ ट्रेडिंग करतात हा विषय वेगळा, जे ज्यांना त्याच्यामध्ये ज्ञान असतं ते उत्तम करतात, परंतु आपण आपला नोकरी व्यवसाय सांभाळणं ही आपली पहिली गोष्ट असल्यामुळे आपल्या केवळ बचतीचा काही भाग ज्याच्यामध्ये आपण जोखीम घेऊ शकतो आपण इथे गुंतवावा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि अशा जेव्हा जेव्हा करेक्शन येतात त्यावेळेला त्याचा जो मोठा ट्रेंड आहे, मोठा ट्रेंड किंवा जी दिशा आहे त्याच्या त्याचा आपण भान ठेवलं पाहिजे.
हम्म.
आता दिशा कशी आहे आपल्या अर्थव्यवस्थेची, अतिशय सकारात्मक दिशा आहे.
हम्म.
जेव्हा दिशा सकारात्मक असते, अनेक घडामोडी चांगल्या घडत असतात, त्यावेळेला त्याचा जो दीर्घकालीन दिशा आहे ही वृद्धीकडेच असते.
हम्म.
आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात आणि बाजार गडगडतो त्यावेळेला ती गुंतवणुकीची सुवर्ण संधी असते.
हम्म. अगदी.
पण त्यासाठी आपले पैसे बाजूला राखणं आणि त्याची वाट बघणं हे अतिशय आवश्यक असतं.
हम्म हम्म हम्म.
जर आपण जसं एखादं युद्ध लढताना जर आपण आधीच तोफगोळा सगळा संपवून टाकला <laughs> आणि जेव्हा आपल्याला प्रत्यक्ष संधी असते की शत्रूला नामोहरम करायची त्यावेळेला आपल्याकडे तोफगोळा राहिला नाही तर जसं त्याचा उपयोग नाही.
रसद आपली शाबूत ठेवली पाहिजे.
हा
आता आपण हा विचार करतोय की व्याजदरवाढीचे संकेत दिले आहेत, व्याजदर वाढ झाल्यानंतर तिचा फटका आपल्या अर्थव्यवस्थेला बसू नये यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेनं नेमकं काय करायला हवं असं तुम्ही एक सुचवाल?
खरं म्हणजे आपली जी रिझर्व्ह बँक आहे ती जगामध्ये ज्याला सर्वात मान दिला जातो अशा प्रकारची खूप उत्तम व्यवस्थापन असलेली अशी बँक आहे आणि ती केवळ एका व्यक्तीवरती अवलंबून नाही.
हम्म. बर.
आणि त्यामुळे आपल्याला असं दिसतं की मी तर उलट असं म्हणेन की आत्ताच्या मानाने जी आपल्याला खरं म्हणजे हे संकटही नाही पण ह्याचा एक पडसाद आपल्याला मार्केटमध्ये उठलेला दिसतो म्हणून आपण त्याच्यावरती चर्चा करतोय.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
पण ह्याच्यापेक्षा अधिक भीषण समस्या आपल्याला तीन वर्षापूर्वी होती, ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये.
हम्म. अगदी. हम्म.
त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की रिझर्व्ह बँकेने काही धोरणात्मक निर्णय घेऊन मुद्दामून व्याजदर चढे करण्याकडे त्यावेळेला नुकतेच रघुराम राजन आलेले होते सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये.
हम्म.
त्यावेळेला त्यांनी जे पहिलं पाऊल उचललं त्यामुळे व्याजदर वाढवण्याकडे त्यांनी एक महत्त्वाचा असा टप्पा त्यांनी दाखवला की याची गरज आहे. आज आपली स्थिती अशी आहे की हे जे जरी असे हे पडसाद उठले तरीसुद्धा दोन हजार तेराच्या मानाने आपण अधिक सक्षम स्थितीमध्ये आहोत.
हम्म. हम्म. बरं.
त्यावेळेला आपली परकीय गंगाजळी तीनशे बिलियन डॉलरच्या खाली होती, आज आपली तीनशे सदुसष्ट बिलियन डॉलर आहे, जवळपास एखाद दोन बिलियन डॉलर पुढे मागे.
अच्छा. अगदी अगदी. हम्म.
परंतु आपण अतिशय सक्षम स्थितीमध्ये आहोत.
हम्म.
जगाच्या बाजारपेठेमध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत, ज्याच्यामध्ये तेलभाव खाली आलेले आहेत, अनेक खनिजांचे भाव खाली आलेले आहेत, हे आपल्या पथ्यावर पडणारे आहेत.
हम्म.
त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात, व्याजदर जेव्हा वर जातात, त्यावेळेला अनेक बाजार गडगडतात, ज्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा पैसा सट्ट्यासाठी गेलेला असतो, मग तो खनिजांमध्ये गेलेला असतो, तेलामध्ये गेलेला असतो, शेअर्समध्ये आलेला असतो, हा प्रत्येक ठिकाणी फटका बसतो.
हम्म हम्म. बरोबर.
सुदैवाने आपण आयात करणारे देश आहोत, आपण काही ह्या गोष्टी निर्यात करत नाही.
हम्म. हम्म.
उदा उलट ब्राझील, रशियासारखे देश, ऑस्ट्रेलिया, कॅनडासारखे देश हे निर्यात करत असतात अशी खनिजं, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टीचा फटका अधिक बसतो, आपल्याला कमी बसेल.
हम्म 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 हम्म. अधिक बसतो. हम्म हम्म.
थोडाफार रुपया, जसं आपल्याला आत्ता दिसलं काही दिवसांमध्ये, रुपया हा थोडा दबावाखाली आला, अजूनही थोडा दबावाखाली येऊ शकेल, परंतु ह्या विरुद्ध आपले हे जे आयात जी आहे त्या आयातीमध्ये पैसे वाचतील आणि त्यामुळे ज्या प्रमाणात ताण इतर अशा राष्ट्रांवरती येईल की जे निर्यात करतात त्यामुळे कुठलाही ताण आपल्यावरती येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
कदाचित रिझर्व्ह बँकेला हे करावं लागेल की जे व्याजदर कमी करा आपल्या देशामध्ये, म्हणजे फेडरल रिझर्व्ह वाढवायचा विषय बोलतोय, आपल्या देशामध्ये कमी करावा असा एक आग्रह गेले काही महिने मागणी असते, अपेक्षा असते, परंतु कदाचित ते त्यांना पुढे ढकलावं लागेल.
हम्म. मागणी असते, अपेक्षा असते. <laughs> हम्म.
परंतु ह्या पलीकडे मला तरी काही त्याचा विपरीत परिणाम मोठा होईल असं दिसत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे जर शेअर बाजार अजूनही गडगडला तर ती खरं म्हणजे गुंतवायला एक चांगली संधी परत आपल्याला मिळेल, परंतु ह्याची वाट बघण्याची आवश्यकता असते, घाई न करता.
हम्म. हम्म. हम्म हम्म
त्यामुळे छोट्या गुंतवणूकदारांना मी असं म्हणेन की आहे तो पैसा काढण्याची काही गरज नाही.
हं.
जर ह्याहून आणखीन मार्केट खाली गेलं, निफ्टी आठ हजार चारशे आठ हजार तीनशे एवढा खाली गेला तर कदाचित ती चांगली संधी त्यांना पुन्हा गुंतवणुकीला मिळू शकेल.
हं. थोडक्यात सांगायचं म्हणजे घाबरायचं काही कारण नाही आणि ही इष्टापत्ती मनाला हरकत नाही.
नाही, अगदी नक्कीच नाही.
आज तुम्ही अत्यंत क्लिष्ट विषय खूप सोपा करून सांगितलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
<laughs> धन्यवाद.